नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
चांदबिबी महाल येथून हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या पर्यावरण संवर्धन सप्ताहाला प्रारंभ. वृक्षारोपण व लावलेल्या झाडांचे संवर्धन करून राबविले स्वच्छता अभियान. नागरिकांना दिली पर्यावरण रक्षणाची शपथ. मे महिन्यात झालेला मुसळधार पाऊस हा पर्यावरणाच्या गंभीर प्रश्नाचा इशारा, संजय सपकाळ. वर्षभर वृक्षारोपण व संवर्धनाची मोहीम चालविणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या पर्यावरण संवर्धन सप्ताहाचा शुभारंभ चांदबिबी महाल येथे विविध उपक्रमांनी करण्यात आला. एक ते सात जून दरम्यान पर्यावरण संवर्धन सप्ताहांतर्गत वृक्षारोपण, संवर्धन, स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. चांदबिबी महाल येथे एक जून रोजी असलेल्या ग्रुपच्या सदस्यांचा वाढदिवस सामुदायिकपणे वृक्षारोपणाने साजरा करण्यात आला. तर लावण्यात आलेल्या झाडांना पाणी देऊन वृक्ष संवर्धनाचा संदेश देण्यात आला. यावेळी महाल परिसरात स्वच्छता अभियान राबवून मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा संकलन करण्यात आला. पर्यावरणाला घातक ठरत असलेल्या प्लास्टिक मुक्तीचा संदेश देऊन नागरिकांना पर्यावरण रक्षणाची शपथ देण्यात आली. ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य सी ए रवींद्र कटारिया यांची मुलगी सी ए धनश्री पुनीत बच्छावत यांनी अहमदाबाद I I am येथून एक्झिक्युटिव्ह ॲल्युमिनियम झाल्याबद्दल ग्रुपच्या वतीने तिचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेश वराडे, सचिन शेठ चोपडा, पत्रकार Zaheer Sayyad, Diliprao Thokar, C A Ravindra Kataria, C A Shreyansh Kataria, Bharatitai Kataria, C A Shani Kataria, Anushka Kataria, Parsh Bachhawat, Shivay Kataria, Pranjali Sapkal, सुरेखाताई तोरड, संगीताताई सपकाळ, कांताताई गांधी, विद्याताई मिसाळ, सर्वेश सपकाळ, शेषराव पालवे, बाळासाहेब पाटील, जालिंदर अळकुटे, दशरथराव मुंडे, सखाराम अळकुटे, भीमराव फुंदे, रावसाहेब कोकणे, नामदेवराव जावळे, कांता वाघुले, अभिजित सपकाळ, दीपकराव धाडगे, रतनशेठ मेहेत्रे, मनोहर दरवडे, दिलीप गुगळे, अशोक पराते हे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की पृथ्वीचे अस्तित्व टिकवण्यासाठी तिचे सौंदर्य हिरवाईने फुलविण्याची गरज आहे. जंगलतोड झाल्याने पर्यावरणाचे प्रश्न निर्माण झाले असून भविष्याचा विचार करून वृक्षारोपण व संवर्धन चळवळ काळाची गरज बनली आहे. मे महिन्यात झालेला मुसळधार पाऊस हा पर्यावरणाच्या गंभीर प्रश्नाचा इशारा असून सर्वांनी या चळवळीत योगदान देण्याचे त्यांनी आवाहन केले. सी ए रवींद्र कटारिया यांनी पर्यावरण संवर्धनासाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपची वर्षभर सुरू असलेली चळवळ प्रेरणादायी असल्याचे सांगितले. पर्यावरणाच्या निसर्गचक्रात मनुष्याने अवास्तव हस्तक्षेप केल्याने पर्यावरणाची हानी झाली आहे. यामुळे मानवी जीवनावरही याचा विपरीत परिणाम होत आहे. मनुष्याला जगण्यासाठी वृक्षारोपणाशिवाय पर्याय नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सचिन चोपडा यांनी ऑक्सिजन देण्याचे काम झाडे करीत असतात. त्यांच्याकडून मिळणाऱ्या ऑक्सिजनरूपी श्वासासाठी वृक्षांना जगवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. वसुंधरा संवर्धनेचा वसा वृक्षारोपणाने जपला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. सी ए धनश्री बच्छावत हिने हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने वेळोवेळी झालेल्या सन्मानाने पुढील वाटचालीस प्रेरणा मिळाली. कुटुंबियांच्या वतीने झालेला सन्मान हा आणखी चांगले कार्य करण्यास ऊर्जा देत असल्याचे सत्काराला उत्तर देताना सांगितले. या अभियानात सुधीर शेठ कपाले, विठ्ठल नाना राहीस, अनिलराव तोरडमल, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, प्रशांत चोपडा, इमान सपकाळ, दीपकराव बडदे, अविनाश जाधव, विकास भिंगारदिवे, अनंत संदलापूर, सरदारसिंग परदेसी, रामनाथ गर्जे, अविनाश पोतदार, सुभाष पेंडुरकर, अनिलराव सोळसे, दिनेश शहापूरकर, राजू कांबळे, किरण फुलारी, सूर्यकांत कटोरे, दीपक मेहतानी, मुन्ना वागसकर, शशिकांत पवार, राजू शेठ लोनिया, पप्पू फुलारी, विनायकराव कुलकर्णी, सुहास देवराईकर, नवनाथ वेताळ, योगेश चौधरी, प्रशांत भिंगारदिवे, परबजीत सागू, नवनाथ खराडे, कुमार धतुरे, शिवांश शिंदे, यश कनोजिया, संतोष मिसाळ हे सर्व लोक सहभागी झाले होते.
ग्रुपचे माझे बंधू, माझे मित्र, माझे सखा, तुम्ही सर्व माझ्या परिवाराचे सदस्य आहात. माझ्या आयुष्याची जी काही प्रवास चालू आहे त्याच्यात तुम्ही माझे सहसवंगडी आहात. माझ्या परिवारात एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येकजण शिकलेला आहे फार. प्रत्येक मुलं सी ए झालेले आहेत. धनश्रीनी धनश्रीचं विशेष कौतुक मी ह्याच्यासाठी कायम करतो, वयाच्या विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी ती चार्टर्ड अकाउंटंट झाली. म्हणजे फार कमी वयात ती चार्टर्ड अकाउंटंट पूर्ण केलं तिने. आणि मग तिने तिचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतरही तिने शिक्षण, विद्या घेणे आणि शिकणे ही तिची आवड आहे. आणि तिने मग I I एमच्या I I एमचा अभ्यास चालू केला. त्याच वेळेस मी तिला म्हणलो, अगं तुझ्यावर परिवाराची जबाबदारी आहे तू. ती म्हणली नाही, मी परिवाराची जबाबदारी सांभाळणार, तरी त्याच्या व्यतिरिक्त मी I I एमचा पण कोर्स पूर्ण करणार. आणि ती executive alumni I I M <clears throat> झाली. आणि ती घरातलं तर काम करते, प्लस ती फॅक्टरीचं पण तिचं काम पाहते, ती ऑफिसला जाते. आणि मी तिचा सत्कार याच्यासाठी स्वीकारतो की मला अशी अपेक्षा आहे की आपल्या सर्वांच्या कुटुंबात ज्या ज्या मुली आहेत त्या भरपूर शिकल्या पाहिजेत आणि त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत.
वा भाई वा, खूप छान.
आणि तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा तिला कायम लागतीलच, कारण की ती आता पुढचा पण तिचा प्रवास फार चांगला चालू आहे. ती एक पब्लिक इश्यू पण प्लॅन करते स्वतःचा, तिची कंपनी बी एस सीवर लिस्ट होईल अशा पद्धतीने ती काम करते. तर असे म मोठे मोठे ध्येय धरून ती चाललेली आहे. तर अशा ध्येय प्राप्त करण्यासाठी नॉलेज व्यतिरिक्त आशीर्वादाची फार गरज असते आणि ती तुमच्या रूपाने तिला मिळतो आणि ती सुखी राहते, तिचं आयुष्य सुखी राहतो. याच्यापेक्षा मला काय जास्त बोलण्याची हे नाही, परंतु तुम्ही सर्व जे प्रेम दाखवता आणि जे तुमच्या डिसिप्लिन आहे, रोज सकाळी तुम्ही व्यायाम करता, आज पण या परिसराची तुम्ही स्वच्छता केली, कदाचित हे सामाजिक ऋण सर्व हरदिन मॉर्निंग ग्रुप फेडत असतं आणि हा कार्यक्रम कायम चालू आहे, वर्षानुवर्ष चालू आहे. मी गेले वीस वर्ष पंचवीस वर्ष झाले मी पाहतोय की हा कार्यक्रम चालू आहे आणि त्यांनी स्मरणिका पण फार सुंदर तयार केलेली आहे आणि त्या स्मरणिकेमध्ये गेले पंचवीस वर्षाचं जे कार्य आहे या ग्रुपचं, या ग्रुपचं कार्याचं पूर्ण सगळा इतिहास आहे. आणि मला तुम्हाला सर्वांना आणि संजय भाऊंना स्पेशल मी आभार मानतो तुमच्या सर्वांचे. तुमचं असंच प्रेम माझ्यावर, माझ्या परिवारावर राहू द्या. आपली साथ अशीच म्हातारपणापर्यंत बरोबर आपण सगळे राहू. आणि माझा नातू आहे पार्श्व, हा पण स्पेस सायंटिस्ट बनायचं त्याचा हे आहे, मनोगत आहे. भरपूर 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 अभ्यास करतो आणि त्याचा पण नासाच्या सायंटिस्ट बरोबर बोलणं चालू असतं. आणि मला असं वाटतंय की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्याचं पण जीवन फार सुखी राहील. धन्यवाद.
एक जून एक जून म्हणलं तर आपण आपल्याला माहीतच आहे की सरकारी वाढदिवस. आज या एक जूनचं औचित्य साधून आपण या ठिकाणी चांदबिबीच्या महालावर आलेलो आहोत. खरं तर आपला हा हरदिन मॉर्निंग ग्रुप म्हणलं तर एक परिवार आहे आणि आपल्या परिवारावर जे प्रेम करतायत, जे कुटुंब प्रमुख, जसं हरदिन मॉर्निंग ग्रुपचं मी जरी असलो तरी मला देखील कोणाचा तरी सपोर्ट असतो. असा सपोर्ट असणारे आपल्या ग्रुपचे सदस्य सी ए रवींद्रजी कटारिया साहेब यांची मुलगी धनश्री पुनीतजी बच्छाव हे अहमदाबाद बच्छावत हे अहमदाबाद अहमदाबाद येथे I I am he C ए आहे, ती सी एची नंतर परीक्षा ही ही I I am म्हणजे एक्झिक्युटिव्ह ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम असे झालेले आहेत ते. आणि हे भारतात खूप कमी असे विद्यार्थी निवडले जातात ह्या परीक्षेत. आणि साहेबांना कळालं की आपल्या या ठिकाणी आपल्या ग्रुपच्या वतीनं धनश्रीचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन या ठिकाणी आपण करण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर आपला परिवार म्हटलं तर आपण प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींना, सभासदांना सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक विशेष नैपुण्य मिळवलं ह्या पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व ग्रुपच्या सदस्यांचा आपण सत्कार करत असतो. आणि असाच हा एक छोटासा सत्कार या ठिकाणी धनश्रीबद्दल आपण करत आहोत. या निमित्त एक जूनचे जे वाढदिवस आपले जे सहकारी आहेत त्यांना देखील या वाढदिवसानिमित्त मी खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे हा एक ट्रायल बेसिसवर कार्यक्रम आहे, परंतु खरं तर आपल्या एक जून ते तीस जून दरम्यान आपला स्नेह मेळावा याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आपण साजरा करणार आहोत. त्या ठिकाणी आपण शैक्षणिक साहित्याचं देखील मोठ्या प्रमाणात वाटप करणार आहोत. भीमा गौतमी आश्रम असेल, तुम्हाला सांगतो गांधी मैदानातलं अनाथप्रेमी आश्रम असेल, तिथं विद्यार्थी आहेत, अंध आहेत, अपंग आहेत, बहिरे आहेत, मूकबधीर आहेत. या विद्यार्थ्यांसमवेत आपण या ठिकाणी त्यांना शालेय साहित्य वाटप करून मोठ्या प्रमाणात आपण स्नेह मेळावा आयोजित करणार आहोत. त्या निमित्ताने सांगावंसं वाटतं, कटारिया साहेब आपल्याला प्रत्येक वेळेस सहकार्य करत असतात, त्याच पद्धतीने ह्या मेळाव्याला देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य करतील. आणि आज आपण त्यांच्या मुलीचा म्हणजे आपलीच एक सभासद आहे तिचा आपण या सत्कार करत आहोत. या निमित्त मला एक आनंद वाटतो की आपल्या ग्रुपच्या सदस्यांच्या मुली देखील एवढ्या उच्च पदावर जात आहेत. अशाच पद्धतीने आपल्या ग्रुपच्या सदस्यांची उत्तरोत्तर प्रगती हो आणि ह्याच पद्धतीने आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने सर्व सभासद उपस्थित राहिले त्याबद्दल आपलं देखील मनापासून स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय हरदिन, जय.
आज आपण चांदबिबी महाल येथे पूर्ण आपलं हरदिन मॉर्निंग ग्रुपचा परिवार आज इथं जे एक जून ते तीस जूनचे जे वाढदिवस आहे त्या निमित्ताने इथं गोळा झालेलो आहे. आणि आज त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे कटरिया साहेबांची मुलगी ती आज अहमदाबादहून इथं आलेली आहे. आणि ते पण आत्ता जसं आता कटरिया साहेबांनी सांगितलं की ते सी ए झालेले आहेत आणि आता I am इन्स्टिट्यूटमधून ते एक्झिक्युटिव्ह ॲल्युमिनी झाले आहेत. हे आपल्या सर्वांसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे की आज त्यांनी आज पूर्ण त्यांची पूर्ण फॅमिली जी आहे ती पूर्ण शिक्षित आहे आणि मोठ्या लेवलमध्ये आहे, लेवल आहे. जसं आता कटारिया साहेबांनी सांगितलं की तुमच्या यांच्याकडून आपल्याला फार काही शिकण्यासारखं आहे की एक ध्येय असलं की मनुष्य किती उंचीवर जाऊ जाऊ शकतो आणि काय करू शकतो, हे उदाहरण त्यांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आत्ताच त्यांनी सांगितलं की ते एक मोठे कंपनी लिस्टेड आहे, ते पब्लिक इश्यू काढणार आहेत. तर आज आपले एक, एक मुलगी असून ती आज एवढ्या मोठ्या ध्येयावर जाऊ शकते. म्हणजे आज आपण पाहतोय की आज भारतात आपण पाहतोय की मोठमोठ्या मुली ज्या आहेत ते आज मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे. त्याच पद्धतीने आज आप-, त्यांची मुलगी धनश्री जी आहे ते पण आज फार मोठ्या लेवलला गेलेले आहे. आज त्या इथं आल्यात आणि एक म- त्यांचा आपण इथं सत्कार केला. आणि आता दुसरी गोष्ट की आज आपले सगळे एक तारखेचे जे वाढदिवस आहेत, सर्व आपले हरदिन मॉर्निंग ग्रुपचे जे सदस्य आहेत, तर आज या दिवसाची सर्व आपण वाट पाहत असतो की कधी एक जून येते, कारण की एक जून ते तीस जून हा पिरियड जो असतो हा स्नेह मेळाव्याचा पिरियड असतो आपला. याच्यामध्ये सर्वांचे वाढदिवस जे आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्र वाढदिवस कुठंच मला असं वाटत नाही की नगरमध्ये कुठं साजरे होत असतील. तर आपलाच फक्त एक ग्रुप जो एकमेव जो ग्रुप आहे तो एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्यांचे वाढदिवस साजरे करतो, सगळ्यांचा सन्मान होतो, त्यानिमित्ताने सगळे एकत्र येतात आणि फार मोठा कार्यक्रम आपण चांगला. त्याचबरोबर आपण या कार्यक्रमात नुसतं वाढदिवस साजरा न करता आपण समाजाचं पण ऋण फेडत असतो. शिक्षण शालेय वाईट वाटप असो, यावेळेस आपण एक नवीन उपक्रम केला आहे. दरवेळेस आपण काय करत असतो की व जून प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन आपण शालेय वाटप करत असतो, पण यावेळेस संजीव भाऊनी जावळे साहेबांनी एक कल्पना सुचवली की यावेळेस आपण स्नेहमेळाव्यामध्ये त्यांनाही आपण जेवण देऊ गोरगरिबांना आणि त्यांचे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम तिथे ठेवू. तर फार चांगला एक उपक्रम आहे हा. असंच आपला मॉर्निंग ग्रुप हा असंच वाढत राहो. आणि परत एकदा मी धनश्रीला सगळ्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी असंच पुढे उत्तरोत्तर प्रगती करो, त्यांचं मार्गदर्शन या ग्रुपला सगळ्या कटारे फॅमिलीचं आम्हाला राहो की जेणेकरून सगळ्यांना आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.
I'm deeply honored and humbled to have received this felicitation from Hardin Morning Group. Uh, and without my parents' support, without the support of my husband, I would have not been able to achieve this. Uh, I would like to express my special thanks to my mother for being a constant support and inspiration for me. And she has always supported me and she has always encouraged me to, you know, achieve uh, whatever I aspire to become. And uh, from my one year journey has been really uh, en- enriching. I have, uh, you know, got a deep insight in the field of finance and uh, in the field of real world. And uh, f- from this, I actually got to know that uh, knowledge has no age limit and you can gain knowledge at any age if you decide to. And also, I would uh, like to express my thanks to my father for <laughs> for supporting me throughout. And once again, thank you, Mod, uh, Hardin Morning Group, for this felicitation. And it will inspire me to, you know, achieve even more things in life. So thank you very much.
I am honored to be here with all of you guys. And uh, with the blessing of my grandparents, I assure you that I will achieve my goals when I grow up. I will have my own private space agency and be a businessman. So, thank you once again.